नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आपल्याकडे हे झाड आहे, बघू शकता. आणि आलं या झाडाला ती या झाडाला खूप मोठं असं फळ आलेलं आहे, बघू शकता इकडं. हे फळ शेतकरी मित्रांनो कशाचं आहे फक्त शेतकरी मित्रच सांगू शकतील. पहा, जवळपास एक दीड किलोच्या वरही हे फळ आहे. पहा, बघू शकता खूप मोठं असं याचं साईज झालेली आहे. तिकडं आतमध्ये बघू शकता, आतमध्ये पण छोटे छोटे फळं आहेत, पण हे जे फळ आहे हे खूपच मोठं झालेलं आहे, बघू शकता. पहा, म्हणजे जवळपास दीड किलोच्या वरही याचं वजन असेल असा अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, हे झाड कशाचं आहे तर मी तुम्हाला एकदा झाड हे संपूर्ण दाखवतो. पहा, बुडापासून बघू शकता. पहा, तर हे झाड कशाचं आहे आणि या फळाचा उपयोग कशासाठी केला जातो तर कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता अशा प्रकारे या झाडाला काटे पण आहेत. पहा, बघू शकता असे काटे पण आहेत. तर नक्की सांगा.